नमस्कार शेतकरी बांधवांनो, द्राक्ष सेटिंगसाठी यावर्षी मिळेल तुमच्या मेहनतीला वाव. दरवर्षी द्राक्ष पिकांची छाटणी करता, पण द्राक्ष घड सेटिंग होत नाही. आता खास तुमच्यासाठी नॅनो टेक्नॉलॉजीचे नॅनो फ्लाॅवर सर्वात पॉवरफुल औषध तुमच्या सेवेत उपलब्ध आहे. द्राक्ष घड जिरणे, घड बाळीवरती जाणे, गोळी घड होणे, पाकळीतील अंतर कमी असणे व घडांची कमी संख्या यावरती उपाय म्हणून वापरा फक्त नॅनो फ्लाॅवर. 12व्या दिवशी घडवर्धक शक्तिवर्धक औषध फक्त 1 ग्राम प्रति एकरासाठी 200 लिटर पाण्यातून फवारणीसाठी जबरदस्त औषध. पहिली फवारणी छाटणीनंतर पहिल्या 9 ते 15 दिवसांनी पोंगा अवस्थेत करावी व दुसरा स्प्रे फेल फूट काढणीनंतर पहिल्या 18 ते 22 दिवसांनी नॅनो फ्लावरची 200 लिटर पाण्यासाठी करावी. आता फुलेल द्राक्षांची बाग जेव्हा आणाल घरी नॅनो टेक्नॉलॉजीचे नॅनो फ्लाॅवर वापरात. घरपोच सुविधेसह पॅकिंग उपलब्ध फक्त 1 ग्राम मध्ये. आजच ऑर्डर करण्यासाठी संपर्क करा 9766993407.